हाय हॅलो गुड मॉर्निंग सर्वांना आणि जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे Gopalkala, म्हणजेच आज Dahi handi फोडल्या जाते. तर आज आपल्या सोसायटीमध्ये खूप भारी प्रोग्राम होतो, पण मला बऱ्याच जणांनी सांगितलं की तुमचे बरेच प्रोग्राम तुमच्या सोसायटीमध्ये होतात, तर यावेळेसचा जन्माष्टमीचा तुमचा कसा प्रोग्राम होतो तो आम्हाला दाखवा. तर मी त्यासाठी ब्लॉग घेते आणि मॉर्निंगपासून स्टार्ट करते आहे ब्लॉग. 7 वाजलेले आहेत, तर मी आता चहा घेणार आहे. जस्ट उठली एक 15 मिनटापूर्वी आणि मी माझी राधाराणी कशी झोपली आहे ते दाखवते तुम्हाला. हे बघा माझी गोड गोड राधाराणी कशी झोपलेली आहे. झोपी झोपी झोपी, थोड्या अनोठी. ओके, काल तिच्या स्कूलमध्ये Dahi handi आणि जन्माष्टमीचा प्रोग्राम होता. आज नॉर्मल स्कूल आहे तिची. पण जाऊ दे. अरे झोप ना बाळा, झोप झोपी. अरे माझ्या व्हिडिओमुळे उठली तू. Good morning. आपल्या व्हिडिओमध्ये गुड मॉर्निंग कर सगळ्यांना.
Good morning, good morning, good morning.
Good morning.
तर मी आता चहा बनवते. आता आपली सुरुवातच चहापासून होते. तर या तुम्ही चहा प्यायला, या चहा घ्यायला. तर माझं एक इक्वेशन आहे चहासोबत की मला चहा हा सकाळी आणि जेव्हा पण मी चहा पिते दिवसभर तेव्हा निवांत प्यायचा असतो. आणि स्पेशली मॉर्निंगचा जो चहा असतो तो जर मला फुल निवांत प्यायचा असतो, असा शांत बसून मस्त असं एक एक सिप पिऊन चहा एन्जॉय करायचा असतो. कधी कधी मी सॉंग्स पण लावत असते, सायलेंट सॉंग्स, त्यात माझा चहा मी एन्जॉय करत असते. आणि तुमचं कसं आहे मला कमेंट करून सांगा.
तुम्ही पण सकाळी उठून बस करा, हाताने बस करायचा. आता माझा अभ्यास करून झालाय. आता माझी मम्मी स्कूलची तयारी करते. माझी मम्मी डब्बा तयारी करते. तुम्ही शाळेत जाता की नाही? शाळेत जात जा, तिथे खूप मजा असते. असती. मी तर जाते बाबा. माझ्या स्कूलमध्ये खूप सारे लागो निवान अजून काय जाजो दिशा,
राजस, दिशा, वेदांत, वेदांत,
अगं तू शाळेत होता म्हणून मी
निवान.
काल मी दादा बनले होते. मी खूप छान डान्स केला. तुम्ही बघितला की नाही? नसेल बघितला तर आता जाऊन बघा. हे बघा मम्मीची तयारी चालू आहे. धानाची
काय म्हणू?
आता मी जाते, माझं काम करते, मी आता काम करते जाते असं.
ओके, हां, मी आता झाडते, मी आता माझं काम करते, तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू बघा.
हा नाही, ते नाही, मी आता काम करते, मी आता जाते असं.
हां, मी आता काम करते, मी आता झाडतीये. ठीक आहे,
हा
झाला ब्लॉग?
हा, ब्लॉगला कंटिन्यू करा.
हां, ब्लॉगला कंटिन्यू करा. तर मी पहिले घर झाडलं, त्यानंतर आता टिफिन बनवते आणि मग त्यानंतर सियाला आंघोळीला न्यायचं आणि तसंच तिचा मेकअप वगैरे करून तिला रेडी करून लगेच न्यायचं. तर तिला ज्या भाज्या आवडतात ते त्याच द्यावं लागतात. तर एकदम साधी सिंपल अशी भाजी पाहिजे असते सियाला, ज्यामध्ये काहीच नको असतं. तर मी बारीक मोहरी आणलेली सियासाठी आणि आमच्या भाजीसाठी. आणि हळद तर दिसतच नाही, हळद तर टेस्ट आणि कलरसाठीच असते. तर त्यात तिला कोथिंबीर नको असती, तिखट नको असतं. भाजी दाखवण्याचा योग आला म्हणून भाजी दाखवतीये. आता यातच थोडंसं लास्टला तुपाचा एक चमचा सोडायचा आणि तव्यावर मुद्दामून करते, कारण तव्यावर वेगळी टेस्ट येते, तर ती खाती आवडीने. ॲक्च्युली एवढी भाजी तिला लागत नाही, पण यांचा नाश्ता द्यायचा तर मग यातच ॲडजस्ट करते मी, म्हणून एवढी भाजी बनवली त्यांच्यासाठी. हा घ्या तुमचा नाश्ता. तुम्ही जाता का सोडायला? ठीक आहे, जा मग. आज रोज मीच जात असते, आज यांना पाठवते कारण ते आज घरी आहेत म्हणून. तर सिया नुकतीच शाळेत गेलेली आहे आणि माझी आंघोळ वगैरे झाली आहे. तर आंघोळीनंतर मी पूजा करते. मग पूजा केल्यानंतर आपण आपल्या दुसऱ्या कामाची सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू बघा, तरच तुम्हाला कळेल की आज काय होणार काय नाही. आणि सगळ्यात सरप्राईज आणि सगळ्यात विशेष म्हणजे तर आपला खाली जो प्रोग्राम होणार आहे तो आहे. खूप जास्त काम असताना मी थोडं उशिरा उठले, नाहीतर 9 वाजेपर्यंतच म्हणजे सियाला स्कूलला सोडायचं असतं तोपर्यंत माझी आंघोळ वगैरे सगळं झालेलं असतं. म्हणजे ती उठायच्या आधीपर्यंत सगळं झालेलं असतं. आणि ज्या दिवशी मला व्लॉग घ्यायचा असतो ना त्या दिवशी बाकीचे 2-3 कामं तरी मला स्किप करावं लागते, तेव्हाच बाकीचे म्हणजे ब्लॉग व्यवस्थित होतो आणि बाकीचे बरेच दुसऱ्या पण बऱ्याच गोष्टी असते त्या होतात. तर अशा पद्धतीची माझी पूजा आटोपली आहे. बघू शकता तुम्ही, आज थोडी साधीच केली, याच्यापेक्षा भारी पूजा करते मी रोज. आपण चाललोय डीमार्टमध्ये आणि आपल्याला एका तासातच वापस यायचं आहे, कारण सिया नाही आहे, तर सिया नसल्यामुळे थोडं लवकर पण घेणं होतं आणि यांना सुट्टी आहे तर मग आजच वेळ आहे. तर हे आलं डीमार्ट. राईस लास्ट टाइम आज घेतला होता. तर आपली छोटी मोठी शॉपिंग झालेली आहे आणि आता सियाच्या स्कूलचा पण टाइम झालेला आहे, म्हणजे तिला आणण्याचा. तर आता आपण बिल करून तिला घेऊन घरी जाणार. तर सिया विचारत होती तुम्ही कुठे गेले होते, तर मी सियाला म्हटलं सिया मी डीमार्टला गेलो होतो. थांब थांब हे बघ, सिया रुसली. <laughs> ती म्हणती मला पण यायचं होतं, तुम्ही कस काय गेले म्हणती मला सोडून, चला आता माझ्यासोबत अशी म्हणती. काय घेते? पॉपकॉर्न घेतले पप्पानी बघ. आणि सिया आता पॉपकॉर्न घेऊन खुश पण झाली.
काय तुला पॉपकॉर्न?
तिला खूप आवडतं डीमार्टमध्ये शॉपिंग करायला. आता वाजले आहेत दुपारचे 12. माझे सगळे कामं पण आटोपले आहेत. मला आता सियाला जीव घालायचे, आम्हाला पण जेवायचं आणि मग सियाला झोपवायचे, त्यानंतर मला तयारी करायची.
अरे हे काय बनवलंय?
वांग्याची भाजी तुम्हाला आवडते? वांग्याची भाजी मला पण आवडते, यांना पण आवडते. मला जर आवडत असेल तर कमेंट करून सांगा. आता आमची लाईट गेलेली आहे, मी गेल्या एका तासापासून लाईटची वाट बघतीये. तर मी यांना म्हटलं मग दुसरी भाजी करते, नाही म्हणे वांग्याचीच करायची. ते मी याच्यात मसाला कुठला आहे तुम्हाला दाखवायचं राहिला, पण याच्यात कुठला आहे मी मसाला. आणि बघा मिक्सरमध्ये मसाला काढण्यासाठी बनवलं होतं, तर मी मसाला कुटून भाजी बनवली आहे.
तर अशा प्रकारे गड जिंकलेलाचा फील तिला आलेला आहे.
नाही मला नाही आला गड जिंकल्यासारखं, पण तुम्ही घ्या ऍडजस्ट करायचं ना होती लाईट.
तर ठीक आहे, आम्ही नक्कीच याला नक्कीच आम्ही ह्या गोष्टीला ॲप्रिशिएट करू आणि आम्ही तुमचं कौतुक करतोय.
आणि सोबत भजी पण खायची आहे बघा.
हो, आणि गिलक्याचे भजे तर लागतातच, त्याच्याशिवाय काही मजा नाही. तर नक्कीच आम्ही तुमचं कौतुक करू आणि हो, आणि जेवढे पण
कोणाचं? माझं नाही नका करू. झाली अशी दुसरी भाजी बिना मसाल्याची असं म्हणत होते.
सबस्क्रायबर बघतायत त्यांनी पण प्लीज कौतुक करा आणि सांगा भाजीचा रंग बघून की भाजी कशी झाली असेल. बघा रंग दाखवतो.
या जेवायला.
तर हे बघा भजी पण तयार झालेत, आता जेवायचंय. तर सगळं रेडी झालंय आणि ताट पण वाढले, तर या जेवायला. तर आता आमची तयारी चालू आहे, आमची झोप झाली, सगळं झालं, तयारी चालू आहे. आता सियाला मी हा ड्रेस घातलाय, कारण काल जो ड्रेस घातला तो पण म्हटलं ब्लॉगमध्ये पण तोच होईल, परत परत तोच होईल. आणि ती म्हटली मला तोच, तू मला सिम्पल ड्रेस घाल म्हणे, म्हणून मग तिला आता हा ड्रेस घातला. तर यावर राधासारखी छान अशी ओढणी लावून देते, म्हणजे ऑड असं वाटणार नाही हा ड्रेस, हो ना बेटा.
हॅलो गाईस, कशी दिसते मी सांगा. व्हिडिओला लाईक केलं की नाही? लगेच लाईक करा. चला तर आता मी खाली जाते आणि तुम्हाला दाखवते. चला ब्लॉगला कंटिन्यू करा.
तर अशा प्रकारे आम्ही तयार झालो आणि चाललो आता खाली. माझी राधा क्यूट क्यूट.
चले इस बार मटकी फूटेगी, नारियल निकल रहा है बाहर. हाथी घोड़ा पाल की, हाथी घोड़ा पाल की मटकी फूट गई.
जा दीदी तिच्याकडे.
हमें एक रिक्वेस्ट भी आई है बच्चों से कि वो एक परफॉर्मेंस करना चाहती है, गाना गाना चाहती है, तो वो एक परफॉर्मेंस लेने वाले हैं.
ब्लर येत आहे. शोम थोडा इकडे हो ना.
का कौन है? और ये आ चुकी है राधा. और ये ऊपर जा चुकी है. बहुत ही प्यारा क्षण है, ऐतिहासिक क्षण है, जहां पे एक लड़की लड़कों के बराबरी से. पहले बेटा नारियल निकालो, नारियल निकालो, खड़ी हो जाओ, नारियल निकालो वहां पे आराम से. ओ मटकी तक पहुंचे हैं, नारियल निकाल लिया है. खेचो बेटा खेचो, राइट साइड से निकालो, राइट साइड से निकालो, नारियल निकालो. जय कन्हैया लाल की मटकी फूट रही है, ऐतिहासिक क्षण आ चुका है. में खड़ा था कभी लड़की ऊपर लो और ऊपर लो और ऊपर गया अर्जुन. अरे भाई बस. पहला ही अटेम्प्ट खतरनाक, सेकंड राउंड तक पहुंच गए हैं ये. ओ, क्या बात है. अरे मटकी फोड़ के पहला राउंड में रस्सी के साथ. अरे उसको सपोर्ट करो. निकाल बेटा नारियल निकाल, नारियल निकालो, सपोर्ट करो. छोड़ मत, छोड़ मत. ऊपर रस्सी को पकड़ ले, रस्सी को पहले ही कि भैया रस्सी ऊपर लो तभी हम चढ़ेंगे, और ये रस्सी ऊपर लेते ही ऊपर चढ़ चुके हैं। क्या बात है, लगता है स्प्लेंडर काउंटी का फ्यूचर बहुत तेज होने वाला है। रिस्क है तो इश्क है. लड़कों हाइट कम करना है. इस बार नई स्ट्रेटेजी के साथ आए हैं ये लोग. सेकंड राउंड में दो ही लोग हैं और ये मटकी पे पहुंच गए हैं और ये कान्हा लग रहा है ये मटकी जरूर फोड़ेगा. और इन्होंने पूरे नारियल को निकाल लिया है और ये मटकी फूट गई. अरे हाथी घोड़ा पालकी, देखो अभी पीछे सागर. जोरदार तालियां हो जाए बच्चों के लिए. प्रसाद कृपया लाइन पर रहे, कोई भी प्रसाद ले रहे जाए नहीं हुआ.
अगं अगं दृष्टी, काळं लुगडं नेसती, हिरव्या घोड्यावर बसती. तर अशा प्रकारे सकाळपासून तुम्ही बघितलंच असणार आणि अशा प्रकारे कार्यक्रम झाला. थोडासा प्रॉब्लेम झाला कारण की पाऊस पण चालू होता, खूप गजबज झालेलं होतं, त्यामुळे तर डान्स नाही म्हणजे डान्स वेळेवर कॅन्सल करावा लागला सगळ्यांचा. म्हणजे जो म्हणजे सगळ्या बायका किंवा सगळे जे जेंट्स आणि सगळ्या ज्या वुमन्स असते त्यांचा जो डान्स असतो नेहमीप्रमाणे तुम्हाला माहितीच आहे, तर ते थोडंसं मिस झालं. ठीक आहे, तर त्याची कमी आपण गणपतीमध्ये पूर्ण करणार आहोत. तर असेच माझ्या व्हिडिओला तुम्ही बघत राहा, मला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा. प्रश्न असतील तुम्हाला काही चांगलं वाटलं त्यासाठी पण कमेंट करा आणि काही वाईट वाटलं असेल त्यासाठी पण तुम्ही कमेंट करा. तुम्ही बघितलंच असणार की अख्खा दिवस मी सांगितलं पण होतं तुम्हाला की मला एक दोन कामं, 2-3 कामं तरी स्किप करावं लागते ब्लॉग बनवण्यासाठी आणि तुम्हाला एक लाईक करायला फक्त एक असं टच करावं लागते.
शेअर करायला पण एक टच करावं लागतं. तर तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त मेहनत मला घ्यावं लागते. जे एका लाईक आणि एका कमेंटमुळे मला खूप खूप प्रोत्साहन भेटतं. तर असे नवीन नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहील तुमच्यासाठी. चला तर आपण भेटूया आता नंतरच्या ब्लॉगमध्ये.